डॉ babasaheb ambedkar यांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं? यामागे एक अतिशय हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी गोष्ट आहे. त्यांच्या मूळ आडनावाचं रूपांतर शिक्षण, करुणा आणि माणुसकीच्या भावनेने झालेलं आहे. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. त्यांचं मूळ आडनाव होतं सकपाळ. त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाळ हे ब्रिटिश सैन्यात उपनिरीक्षक, सुभेदार म्हणून कार्यरत होते. ते अत्यंत शिस्तप्रिय, कर्तव्यनिष्ठ आणि शिक्षणाला महत्त्व देणारे व्यक्ती होते. घरातील आर्थिक परिस्थिती साधी असली तरी शिक्षणाबद्दल त्यांचं अपार प्रेम होतं आणि त्यांनी आपल्या सर्व मुलांना शिक्षण द्यावं अशी प्रबळ इच्छा बाळगली होती. babasaheb जेव्हा लहान होते, तेव्हा त्यांचं कुटुंब महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील अंबावडे गावात राहत असे. लहान भीमराव यांना प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी जवळच्या शाळेत दाखल केलं गेलं. त्या शाळेत त्यांच्या शिक्षणाला हातभार लावणारे एक अत्यंत दयाळू आणि उदार शिक्षक होते, महादेव आंबेडकर. महादेव आंबेडकर हे लहान भीमरावांचे गुरु होते आणि त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची, अभ्यासू वृत्तीची आणि प्रामाणिकतेची दखल घेतली. मात्र त्या काळात समाजात अस्पृश्यतेचा प्रघात खूप होता. सकपाळ हे आडनाव पाहून इतर मुले आणि शिक्षक लहान भीमरावांकडे तुच्छतेने पाहत असत. ते पाहून महादेव आंबेडकर यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी विचार केला की या हुशार, निरागस आणि अभ्यासू मुलाला समाजाने केवळ जातीमुळे कमी लेखू नये. तेव्हा त्यांनी स्वतःच्या प्रेमाने आणि सन्मानाने भीमरावांना आपलं आडनाव दिलं. सकपाळ या आडनावाऐवजी त्यांनी त्यांच्या नावामागे आंबेडकर हे आडनाव लावलं. त्यामुळे पुढे त्यांचं नाव भीमराव रामजी आंबेडकर असं झालं. या घटनेतून शिक्षक आणि शिष्य यांच्यातील नात्याचं विलक्षण उदाहरण दिसतं. महादेव आंबेडकर यांनी केवळ नाव दिलं नाही, तर एका महान व्यक्तिमत्वाला समाजात ओळख मिळवून देण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. हे आडनाव नंतर जगभरात प्रसिद्ध झालं आणि सामाजिक न्याय, शिक्षण, समता आणि मानवतेचं प्रतीक बनलं. भीमरावांनी कधीही आपल्या त्या गुरूचे उपकार विसरले नाहीत. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की, माझ्या आयुष्यातील शिक्षणाची पायाभरणी माझ्या शिक्षकांनी केली आणि माझं नाव आंबेडकर हे त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आज आंबेडकर हे नाव केवळ एका व्यक्तीचं आडनाव राहिलेलं नाही, तर ते विचारसरणी, आत्मसन्मान आणि सामाजिक क्रांतीचं प्रतीक बनलं आहे. त्या एका शिक्षकाच्या करुणेने दिलेलं हे नाव पुढे एका युगपुरुषाच्या संघर्षाशी, विद्वत्तेशी आणि मानवतेशी जोडलं गेलं. थोडक्यात सांगायचं झालं तर डॉ babasaheb ambedkar यांना आंबेडकर हे नाव देण्यात आलं कारण त्यांच्या शिक्षकांनी प्रेम, सन्मान आणि सामाजिक करुणेने त्यांना स्वतःचं आडनाव दिलं. त्या एका कृतीमुळे एका अस्पृश्य मुलाचं रूपांतर एका जागतिक नेत्यात झालं आणि आंबेडकर हे नाव आजही प्रत्येक अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ देतं.